यंदा मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबर 2024 हजार चोवीस पासून सुरू झाला आहे त्या महिन्यात चार मार्गशीर्ष गुरुवार आहे दर गुरुवारी महिला महालक्ष्मीची पूजा करून उपवास करता कार्तिक महिन्यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होतो हिंदू धर्मात श्रावण महिन्याप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यालाही अधिक महत्व आहे मार्गशीर्ष महिना भगवान श्रीकृष्णाचा आवडता महिना असल्याचं मानलं जात तसेच या महिन्यात दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जात धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळं भक्तांना वैभव यश समृद्धी आणि लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होते यासाठी दर गुरुवारी घरात घट मांडून माहिला महालक्ष्मीची पूजा करून उपास करतात पूजा कशी करावी गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान करा त्यानंतर चौरंग किंवा पाटावर लाल कापड पसरवून तांदळावर तांब्याचा कलश कल्ष ठेवा कलशाला हळदी कुंकू लावा कळसाच्या आत पाणी घालून त्यात दुरवा नाणं सुपारी टाका कळसाला विड्याची पाने किंवा आंब्याची डहाळी पंचपत्री कलशावर ठेवा त्यानंतर त्यावर श्रीफळ ठेवा पाटावरील लाल कपड्यावर तांदूळ पसरवून कलशाची स्थापना करावी त्यावर लक्ष्मी देवीचा फोटो ठेवा विडा खोबरे हळे खडी साखर आणि गुळ ठेवा त्यानंतर महालक्ष्मीची विधीवत पूजा करून महालक्ष्मीची कथा वाचा नैवेद्य दाखवा आणि आरती करा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार तारीख दुसरा मार्गशीर्ष गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस तिसरा मार्गशीर्ष गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस कधी आहे शुभ मुहूर्त मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे या दिवशी पूजा करण्याचा शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच पूर्णांक दोन सहा ते सात पूर्णांक चार शून्य पर्यंत आहे तसेच गुरुवारी मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी आहे द्वादशी तिथी रात्री दहा पूर्णांक दोन सात पर्यंत राहील मार्गशीर्ष महिन्याचं महत्व प्राचीन धार्मिक ग्रंथांनुसार मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यांसाठी विशेष महत्व दिलं जातं त्यामुळं हा महिना शुभ मानला जातो या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं त्यामुळे या महिन्यात पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात मार्गशीर्ष गुरुवारचा व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळला जातो असे म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा केल्यानं भक्तांना लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते देवी लक्ष्मीच्या कृपेनं सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होतं लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी नवविवाहित या दिवशी उपवास करतात त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतून मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करण्याची पद्धत आहे या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं